श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार चौदा जून दोन हजार चोवीस, ज्येष्ठ शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या उत्तरा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवणं, त्यांची आखणी करणं आणि अंमलबजावणी करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचं ग्रहमान हे धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेण्याच्या दृष्टीनं तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मान प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. घरातील लहान मुलं आणि भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. नोकरदार मंडळींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागेल. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज सोडवता येतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय आणि गुंतवणुकीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आजचं ग्रहमान हे संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत आणि कुणालाही शब्द देऊ नये.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. नोकरदार मंडळींना आज अतिरिक्त कामाचा ताण जाणवेल, परंतु या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं वरिष्ठांकडून कौतुक होईल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली कामं, कर्ज प्रकरणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचं ग्रहमान हे तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारं ठरू शकतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. आजचं ग्रहमान हे सावधपणे निर्णय घेण्याचं आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. सामाजिक कार्यामध्ये वावरणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्य प्रदान होईल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. नवीन योजनांचा पाठपुरावा आज तुम्हाला करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष काळजी घ्यावी. नोकरदार मंडळींनी आज वरिष्ठांची मर्जी राहील असं वागावं.